काय लावलंय हे? जात जिंकली, धर्म हरला. अंतरवलीत एका माऊलीच्या डोक्यात काठी पडली होती, 35 टाके पडले होते, गोळ्या पण झाडल्या होत्या लोकांवर. त्यावेळेस काय धर्म जिंकला होता काय? धर्म काय कुठल्या एका राजकीय पक्षाची मक्तेदारी आहे काय? हिंदू सनातन श्रेष्ठ अद्वैत सद्गुरू श्री शंकराचार्य काय बोलत आहेत, नीट ऐका.
तो अब क्या हो रहा है कि वेद शास्त्रों को नहीं मानेंगे, गुरुओं को नहीं मानेंगे, धर्माचार्यों को नहीं मानेंगे, हमारा नेता ही सब कुछ है, जो कह देगा वही हम करेंगे. आपका जो हिंदुत्व है वो अलग है और धर्माचार्यों का हिंदुत्व अलग है. ये भावना भर के हिंदुओं को पटरी से उतारा जा रहा है. ये जो पद्धति बन गई है कि आप नेता के सर्कुलर को मानो तो आप हिंदू, ये नहीं. जो धर्मशास्त्र को माने और उसके अनुसार जीवन जिए वही हिंदू है.
आता जातीचं म्हणाल तर उगाच जात जिंकली जात जिंकली करायचं नाही, कारण आमची जात तेव्हाच जिंकेल जेव्हा आम्हाला आरक्षण मिळेल ओबीसीतून. आणि राहिला प्रश्न धर्माचा, तर श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितले, प्रत्येक क्षत्रियाने जेव्हा केव्हा अन्याय होईल त्यावेळेस शस्त्र उचललेच पाहिजेत. आम्हीही शस्त्र उचलले शांततेचं. श्रीकृष्णाने सांगितलंय, आपल्या न्याय हक्कासाठी लढण्याचा प्रत्येक क्षत्रियाला हक्क आहे. आम्हीही तोच बजावत आहोत मराठा क्षत्रिय म्हणून. आम्ही उलट सिद्ध करत आहोत की आम्ही जातीवंत क्षत्रिय आहोत, आम्ही कर्मठ हिंदू आहोत, हिंदू मराठे आहोत. त्यामुळे जेव्हा आमची जात जिंकेल तेव्हा हिंदू धर्मच जिंकेल. असाच एक कर्मठ हिंदू मराठा अंतरवलीत बसल्या उपोषणाला. 2 दिवसापासून पोटात अन्न पाणी नाहीये. शक्य होईल तेवढ्या मराठ्यांनी साथ द्या. एक मराठा लाख मराठा.